टाळ्या थांबणार नाहीयेत. एक, दोन, त्या ठिकाणी तीन गाड्या चालू झाल्या. टाळ्या होत्या. सुरुवात झाली आहे. बैलगाडा सुटलाय. मथुर धावतोय, मैब्या धावतोय, ढाण्या धावतोय. तिसरी धाव, तिसरी धाव. ओ, ओ, पाहूया काय घडलंय, कुणाचा नंबर आलाय. आपण टीव्ही स्क्रीन वरती पाहू शकता, टीव्ही स्क्रीन वरती पाहू शकता. तिसरी धाव कोण येते? मथुर येतोय, मैब्या येतोय की ढाण्या येतोय? आणि आपल्या टीव्ही स्क्रीन वरती आपण पाहतोय या वेळेला इथून मात्र पाहूया. हाय व्होल्टेज ड्रामा असेल, हाय व्होल्टेज ड्रामा असेल. टीव्ही स्क्रीन वरती कोणाचा नंबर येतोय पाहूया, कोणाचा नंबर येतोय. टीव्ही स्क्रीन झेप घेतली आहे दोघांनी अगदी, आणि त्या झेप मध्ये इथून मात्र ऑरेंज कलरचा तो ठरला ढाणा आणि संघ पोहोचला सेमी फायनल मध्ये. खेमराज संघ भैरवली चा बैलाने मारली आहे बाजी. Birthday boy. चला या ठिकाणी आपण पाहू शकतो. चला आपण क्वार्टर फायनल नंबर वन चा आपण करणार आहोत टॉस. तिसरी धाव आपण आपल्या टीव्ही स्क्रीन वरती रिप्ले वरती पाहू शकता, ज्या रिप्ले मध्ये आपण पूर्ण फायनल केलं, डिक्लेअर झालेला आहे. आणि या ठिकाणी भैरवली म्हणजे खेमराज संघ भैरवली पोहोचलाय सेमी फायनल मध्ये. हा एकदा जोरदार टाळ्या जाऊ द्या. सुंदर कामगिरी आज अनिकेत जाधव.